हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळचं वातावरण आहे, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सकाळपासूनच व्हिडिओला स्टार्ट केलेलं आहे. आज काही निवांत चाललेलं आहे. तर आज कुठल्या कामाची जास्त गडबड नाही, काहीच नाही, एकदम निवांत सगळी कामं चाललेली आहेत. आज दिवसभरामध्ये काय काय केलेलं आहे ते तुम्हाला सगळं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ ताईंनो न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. सहाला उठले, घरं वगैरे सगळी झाडली, त्यानंतर आलेली आहे बाहेरचं झाडून काढण्यासाठी. आणि सगळं आज निवांतच चालू आहे बघा. रोज साडेपाचला उठते, आज सहाला उठले, त्याच्यामुळे सगळं लेट लेट झालेलं आहे. आता करून घेते देवाची पूजा. तर बघा, रोज मी जे श्रीमनाचे श्लोक जे आहेत ते म्हणत असते, गुणगुणत असते आणि ते मला म्हणायला खूप आवडतात आणि तुम्हालासुद्धा आवडतील आशा करते. तर चला आता श्रीमनाचे श्लोक म्हणूया. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नित्य सोशीत जावे. सोये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकासी ऋणी नवावे.
देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा जिजावे, परी अंतरी सज्जनानी नवावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नको पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिके दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची सोये सांडी जीवी करावी. देहे दुःख हे सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधूनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. तर बघा, हे इतके छान श्लोक आहेत, इतकं म्हणायला पण छान वाटतं आणि मला खूप आवडतात. मी रोजचं देवपूजा करत असताना, तुळशीची पूजा करत असताना नेहमी किंवा घरातली कामं करत असताना सुद्धा गुणगुणत असते. खूप छानसुद्धा वाटतात. हिंदी गाणी, पिक्चरचे गाणी, मराठी गाणी म्हणण्यापेक्षा मला हे श्लोक म्हणायला खूप आवडतात. तर ताईंनो, आ मी जसं की काल पण व्हिडिओमध्ये हे श्लोक म्हटलेले होते, एका ताईंना खूप आवडले. रेखा ताईंनी सा कमेंटमध्ये मला सांगितलं सुद्धा, ताई खूप छान तुमचा आवाज आहे, खूप छान म्हणता तुम्ही. आवाज तर एवढा चांगला नाही ताईंनो, समजून घ्या, पण मला म्हणायला खूप आवडतं. I hope तुम्हालासुद्धा आवडला असतील. तर बघा, त्या श्लोकामध्ये किती छान अशी शिकण्यासारखं आहे. आणि त्या श्लोकामध्ये बघा, रामदास स्वामींनी किती छान श्लोक लिहिलेले आहेत. त्या श्लोकामध्ये खूप काही घेण्यासारखं आहे. बघा, प्रत्येक श्लोक जो आहे तो काही ना काही सांगून जातो. बघा, आपल्या दैनंदिन जीवनातलं जे आहे ते सगळं ह्या श्लोकांमध्ये आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनातोची शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले.
तर खरंच बघा, आपण जे जे आपण केलेले कर्म जे आहेत ना तेच आपल्याला भोगावे लागतात. त्याच्यामुळे आपली नीतिमत्ता, आपले कर्म जे आहेत ते आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. कारण आता हा जन्म आपल्याला पुन्हा नाही मिळेल, नाही मिळेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांशी प्रेमाने वागावे, प्रेमाने बोलावे, कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणाशी कपू कपट वैर धरू नये. खरंच हा जन्म पुन्हा नाही आणि ही माणसं पुन्हा आपल्याला भेटतील असं सुद्धा नाही. त्याच्यामुळे पाहुणे रावळे असो, शेजारी असो, कोणी असो, सगळ्यांशी आपण चांगलं राहायचं. बाकी ज्याचं त्याचं कर्म, कोण कसा वागतो, कोण कसा बोलतो ह्याच्याशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही. आपण आपल्या नादात व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि आपलं देवधर्म करत राहिलं पाहिजे. ह्याच्या पलीकडे आपल्याला काहीच करायचं नाही. आपण जसं जगतोय आणि आपण जर आपल्या आपल्या नादात राहिलं ना तर आपल्याला बाकीच्या जगाशी काहीच घेणं देणं नसतं ताईंनो. तर माझं तसंच आहे, मला कोण काय करतंय, कोण कुठे जातंय, मला काही घेणं देणं नसतं. मी माझं घर, माझं देवधर्म, घरातली साफसफाई, स्वच्छता, कामं नसली तर हे काम काढ, ते काम काढ, असं करायचं. देवाचं हे सगळं करोस तर आणि आपलं घरातली सगळी कामं करोस तर बारा बारा साडेबारा तर असेच होतात आपण. आणि कधी आपण कोणाशी बोलायला जाऊ आणि कधी कोणाशी गप्पा गोष्टी करत बसू, एवढा टाईम तर आपल्याला मिळतच नाही. तर पुण्याला होते त्यावेळेस मैत्रिणी होत्या, एक दोन मैत्रिणी होत्या आणि मला पहिल्यापासून जास्त मैत्रिणी पण ढीगभर मैत्रिणी करायला आवडत नाहीत. एखादीच असावी जीवाभावाची चांगली. आणि कसं असतं, जास्त मैत्रिणी करायचं, जास्त इकडे तिकडे हिंडायचं, हे ते मला जास्त पहिल्यापासूनच आवडत नाही. मला जास्त एकांत आवडतो. एकांत आवडतो म्हणजे कसं, एकांतात असलं की देवधर्म करतं माणूस आणि व्यवस्थित विचार आपले व्यवस्थित राहतात. एकांत म्हणजे खूप एकटंही नाही, पण आपल्या आपल्याच कामामध्ये नेहमी दंग राहायला मला आवडतं. जास्त बाहेरच्या जगाशी मला घेणं देणं नसतं. आता तर काय झालेलं आहे, नात्या नात्यांमध्ये सुद्धा खूप म्हणजे खूप तणावाचं वातावरण चालू झालेलं आहे. कुठं बघल तिथं भांडणं, हे मला असं बोललं, ते मला तसं बोललं, शेजारी पाजाऱ्यांचं पण तसंच असतं, हे मला असं बोललं, ते मला तसं बोललं. त्याच्यामुळे कोणाच्या नादाला लागणंही नको, कोणाच्या ह्याच्यात फांद्यात पडणंही नको. आपलं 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 जे काय चाललेलं आहे ते चाललेलं आहे. तर बघा, माझं माझं तेच असतं नेहमी. माझ्या मी कामात दंग असते. माझ्या घ जर मला एखाद्या वेळेस असं रिकामं रिकामं वाटत असेल तर बघा मी पुस्तकं वाचत बसत असते. टी व्ही बघायला मला आवडत नाही. आणि आम्ही इकडं आलं तसं जसं प आम्हा जसं की आम्हाला सहा महिने झालेले आहेत ताईनो इकडे येऊन राहायला, पण आमच्या घरातला टी व्हीसुद्धा जोडलेला नाही. टी व्ही जसा आहे लटकून ठेवलेला आहे भिंतीला, फक्त डिश त्याला जोडलेला नाही, केबलही जोडलेला नाही. त्याच्यामुळे मला फारशी टी व्ही बघायला पण पहिल्याचपासून आवडत नाही. रिकामा वेळ असेल तर असं काहीतरी निवांत होम थिएटरवरती स्वामींची स्वामींचा तारक मंत्र किंवा स्वामींची गाणी लावून देते. संध्याकाळचा टायमिंग असेल तर संध्याकाळचं जे आपले संध्याकाळचे श्लोक असतात किंवा महालक्ष्मी स्तोत्र असतं, विष्णू सहस्रनामावली असते, तर असं लावून देत असते. त्याच्यामुळे वेळ आपला नेहमी निघून जातो, काहीच वाटत नाही.
आणि त्यानंतर आपलं हे यूट्यूबचं तर चाललेलंच असतं आणि घरातली साफसफाई. तर ज्यावेळेस आपल्याला काही हे नसेल तर त्यावेळेस आपल्याला काम नसेल तर काहीतरी काम काढायचं आणि काम करत बसायचं. घरातली साफसफाई स्वच्छता करत राहायचं आणि घरातली साफसफाई स्वच्छता केलेलं सगळ्यात उत्तम. इकडे तिकडे जाऊन बसण्यापेक्षा, इकडे तिकडे गप्पा टप्पा मारत बसण्यापेक्षा घर स्वच्छ नेहमी टापटीप ठेवायचा प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे आपल्या घरात सुख शांती येते, लक्ष्मी नांदत असते आणि घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह वातावरण राहतं. त्याच्यामुळे घर आपलं नेहमी स्वच्छ टापटीप असावं. आणि बघा घरातील आपलं जर घर स्वच्छ टापटीप असेल तर येणारी व्यक्तीसुद्धा बघा, आता मला बरेच जण म्हणतात तुमच्या घरामध्ये आलं की आम्हाला मंदिरात आल्यासारखं वाटतं किंवा तुमच्या घरामध्ये नेहमी कापुराचा सुगंध, अगरबत्ती धूपचा सुगंध येतो, तुमच्या घरामध्ये आलं की आम्हाला मंदिरात आल्यासारखं वाटतं किंवा प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं, शांत वाटतं असं म्हणतात. तर आणि काय करता तुम्ही यासाठी हे सुद्धा विचारतात बरं का. बरेच जण असे आहेत की तुमच्या घरामध्ये आलं की असं वाटतं तसं वाटतं, तुम्ही काय करता? मी म्हणलं मी काहीही करत नाही, मी फक्त देवाची भक्ती करत असते. नेहमी आपल्या घरामध्ये कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो कापराचा धूप, आरतीचा धूप, देव ह्याचा धूप येतो, पण कसं नाही, ते नाही, त्याचा वास सुगंध ज्या लोकांना आपल्या घरामध्ये येतो म्हणजे साक्षात आपल्याला देवाचा वास आपल्या घरामध्ये आहे, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये आहे. येणारी जर व्यक्ती मंदिरात आल्यासारखं वाटते असं जर म्हणत असेल तर खरंच आपल्या घरामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. त्याशिवाय असं घरामध्ये प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत नसतं. आपल्याला तर जाणवतं जाणवतं पण येणाऱ्या जाणाऱ्याला सुद्धा जाणवतं. म्हणजे विचार करा की आपल्या घरामध्ये खरंच आपण जे करतो त्याचं आपल्याला फळ मिळ मिळत आहे हे समजायचं. त्याच्यामुळे घरामध्ये नेहमी स्वच्छता, टापटीप आणि देवाचं काहीच करायला विसरायचं नाही. सगळं यथासांग देवाचं करायचं. घरातली स्वच्छता तर रोज आपण करतोच पण आणि म्हणतात हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आपण जेवढं स्वच्छता टापटीप करू, घर स्वच्छ ठेवू, तिथे लक्ष्मी देवी साक्षात वास करत असते. काही काही कामं माझी उशिरासुद्धा होतात, कधी कधी लवकरसुद्धा होतात, असं असतं माझं चाललेलं. तर आज मी तुमच्याशी दिवसभराचं रुटीन शेअर केलेलं आहे ताईंनो. सकाळी फरशी पुसली होती, पण सकाळी खूप लवकर पुसली होती. तर त्यानंतर मी आता दुपारी फरशी पुसायला घेतलेली आहे आणि दुपारी म्हणजे चार साडेचार वाजलेले असतील. तर काय केलं होतं, सोप्याच्या खालून सगळीकडून झाडून वगैरे मारलं होतं, त्याच्यामुळे सोप्याच्या खाली पोचासुद्धा मारून घेतला. आणि कसं होतं, एक दोन दिवसाला जर सोप्याखाली आपण झाडू मारला आणि जर म्हणजे पुसून घेतलं तर सोप्याखालीसुद्धा असे खूप सारी धूळ वगैरे साठून राहत नाही किंवा एकदम आपल्याला ताण पडत नाही. तर आज सकाळी जिनासुद्धा राहिलेला होता पुसायचा. काय होतं, कधी कधी एक एके दिवशी जिनासुद्धा मग पाठीमागं राहतो, मग ज्यावेळेस राहतो त्यावेळेस मी चार वाजता पुसत असते.
तर असं चाललेलं असतं माझं. आणि जिनासुद्धा काही रोजच्या रोज पुसत नाही मी, दोन तीन दिवसाला पुसते, पण पुसते. कारण काय होतं, जर दोन तीन दिवसाला नाही पुसलं तर जिन्यावरसुद्धा खूप धूळ होते. कारण कधी कधी टेरेसचा दरवाजा उघडा राहतो, हवा येते आणि इकडून तिकडून धूळ येते, त्याच्यामुळे असं होतं. त्याच्यामुळे आपल्या एक दोन दिवसाला हात मारणं गरजेचं असतो आणि ते मारत असते मी. आणि सकाळी नाही पुसणं झालं तर दुपारचं वगैरे चार वाजता ज्यावेळेस मी कामं करते त्यावेळेस पुसत असते. तर मस्त असा जिना बघा किती क्लीन आणि काळा कुळकुळीत दिसतोय. जर आपण ही नेहमी टापटीप स्वच्छता केली तर व्यवस्थित असं आपलं सगळं जिथल्या तिथं होतं. आणि हीच कामं करत बसावी. मी तर नेहमी म्हणत असते इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा. आत्ता बघा बघू शकता टायमिंग. चला तर मी तुम्हाला आता आमची परसबाग दाखवते. परसबाग म्हणजे आत्ताशी सुरुवात झालेली आहे परसबाग. आता मी बागेमध्ये फुलं वगैरे बघू शकताय तुम्ही, इतकी छान छान छोटी छोटी फुलं आलेली आहेत. आणि बघा ही फुलं उमेद उमलले ना एक दोन तीन तासात झाडाला अशी फ्रेश राहतात, ऊन पडले की कोमेजून जातात. पण किती छान वाटतं बघा सकाळी सकाळी मस्त असं. सकाळी म्हटल्यानंतर तरीही अकरा साडे अकराचा टायमिंग आहे. तुम्हाला ही आज शूटिंग करून दाखवलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की घराच्या आजूबाजूला जाळी बसवलेली आहे, तर ती जाळी बघा ही आहे. आणि हे जाळीचं काम केलं नव्हतं म्हणून माझी सगळी झाडं जी आहेत ती गायाने खाल्ली होती. तर आता पुन्हा किती छान बघा नव्याने फुटलेले आहेत. तर हा आहे मोगरा, मोगऱ्याची झाडं, गुलाबाची झाडं, आंब्याची झाडं. आता आंब्याची झाडं सगळी खाल्लेली आहेत, त्याच्यामुळे फुटायला उशीर लागेल. तर हा आहे पिवळ्या फुलांचा वेल. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी मस्त झाडं फुटलेली आहेत. फक्त आंबे राहिलेले आहेत फुटायचे. ज्यावेळेस आंबे मोठे होतील त्यावेळेस किती छान वाटेल बघा. आणि आपली परसबागसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. खूप सारी झाडं लावलेली आहेत. जास्वंद्या वेगवेगळ्या प्रकारच्या लावलेल्या आहेत, गुलाबाची झाडं वेगळ्या वेगळ्या प्रकारची लावलेली आहेत, पांढऱ्या फुलाची लावलेली आहेत, जेणेकरून आपल्याला एकही फुल विकत आणायची गरज लागणार नाही. एवढी सगळी फुलं झाडे मी आपल्या बागेमध्ये लावलेली आहेत ताईंनो. तर असं सगळीकडून जाळी मारून घेतली आणि तुम्हाला मी दाखवेल दाखवेल म्हटलं होतं की दोन तीन दिवस झालं दाखवणं झालं नाही. आणि गाडी सध्या बाहेरच पार्क केलेली आहे, कारण इथं जे समोर जे म्हणजे एंट्रन्सच्या समोर जे दिसतंय ते काढायचं राहिलेलं आहे. आणि तिथं पाण्याची टाकीसुद्धा आहे. असा रॅम्प बनवून तो आतमध्ये गाडी घेण्यासाठी करायचं आहे. तर तेवढंसं काम राहिलेलं आहे. आणि कामं कसं झालेलं आहे, काम करायला काही नाही पण काम करायला ह्यांना वेळच मिळत नाही इकडे कामाला, त्याच्यामुळे म्हणजे इकडे कामगार घेऊन यायला, त्याच्यामुळे ही बाकीची आपली घरची कामं अशीच पेंडिंग राहतात. तर बघू शकता इकडे शेंगा घातल्या होत्या ताईंनो उन्हामध्ये आणि सहा वाजलेले आहेत तरी सूर्यदेवता बघा किती कडक दर्शन देतात. कारण काय झालेलं असतं श्रावण महिन्यामध्ये कधी ऊन कधी पाऊस, श्रावण महिना हा खूप असा हे असतो. आणि आता दोन तीन दिवस झालं पूर्ण पाऊस बंद आहे, त्याच्यामुळे खूप दिवसभर कडक ऊन पडतं. तर शेंगा होत्या थोड्याशा, शेंगा वाळवून घ्याव्या म्हटलं म्हणून शेंगा टाकल्या होत्या वरती टेरेसला. तर निम्म्या अर्ध्या शेंगा तर कबुतरानेच खाऊन टाकल्या. मला वाटायचं की पुण्यालाच कबुतरं आहेत का काय, पण ताईंनो नाही, आमच्या इथे वैरागलासुद्धा खूप कबुतरं आहेत आणि कबुतराने खूप साऱ्या शेंगा खाल्ल्या. पण असो, आपणच खावं असं नाही, <laughs> पक्ष्यांनासुद्धा थोडंफार मिळालं पाहिजे. आणि काय म्हणतात, ज्याच्या नशिबात होतं ते त्याच्याकडे गेलं, म्हणजे ते आपल्या त्यांच्याकडं त्यांच्या ह्याच्यात होतं ते तेवढं काही भाग ह्याच्यातला त्यांच्या नशिबात होता, त्याच्यामुळे तो त्यांचा त्यांचा त्यांनी खाऊन घेतला. आता राहिलेला आहे तो आपला. तर बघा तुम्हाला मी आजचा दिवस असा माझा गेला धावपळीचा आणि दगदगीचा तुम्हाला दाखवलेला आहे पूर्ण. आणि जी ती तुम्हाला मी जाळीची क्लिप जी आहे ती आज सकाळी शूट केली होती आणि दोन तीन दिवस झाले मी म्हणत होते की जाळी बसवली आहे. मी माझ्या मैत्रिणींना ताईंना काही शेअर करत असते, आपल्या परसबागेला जाळी बसवलेली आहे. तर ती जाळी बसवली, जाळी कि जाळीला किती खर्च आला ते सुद्धा सांगते ताईंना. तर जाळी आहे चार हजाराची आणि दोन तीन हजार रुपये बसवायला खर्च आला. असं सात आठ सात आठ आठ नऊ हजार रुपये गेलेले आहेत जाळीला. आणि ही जर जाळी खरं मागच्या महिन्यामध्ये बसवलेली असती तर आज झाडांचं आणि माझ्या परसबागेचं रूप वेगळं असतं. हिरवीगार झाडं सगळी झालेली होती पावसाने. आणि एके दिवशी गाई चार पाच गाई मी झोपले होते दुपारी, चार पाच गाई आल्या आणि सगळ्या गायींनी झाडं खाल्ली, त्याच्यामुळे झाडं अशी दिसत आहेत ताईंनो. आता इथून पुढे झाडं चांगली फुटतील, कारण आता जाळी मारलेली आहे, आता ह्याला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. पाणी देत राहायचं आणि व्यवस्थित त्याची काळजी घेतली की झाडं मस्त येतील, टवटवीत येतील. आणि तुम्हाला मी आणखीन परत आधीमध्ये दाखवेन झाडं की किती पत फुटलेले आहेत, किती आलेले आहेत. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री.